हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत, तेवढ्याच उत्साहात, तेवढ्याच आनंदात आणि तेवढ्याच जोशात, कारण तुम्ही तो जोश आणि तो कॉन्फिडन्स माझ्यात मला दिलेला आहे. आणि तर ताईंनो पहिल्यांदाच क्लिअर करते की आज म्हणजे झाला तो मागचा विषय झाला आणि इथून पुढे तसलं काय माझ्या चॅनेलवरती येणार नाही. फक्त आज थोड्या गोष्टी काही मी बोलते शेवटच्या आणि लास्टच्या. इथून पुढे ना चॅनेलवरती तसं काय बोललं जाणार नाही, कारण माझं त्या कॅटेगरीतलं चॅनेलच नाही आहे. निगेटिव्ह थंबनेल देणं, निगेटिव्ह गोष्टी पसरवणं आणि मग व्ह्यूज मिळवून अर्निंग करणं, तर त्या मी आजपर्यंत दोन वर्ष झालं माझं चॅनेल एकदम टिगी टिगी म्हणतात ना तसं चाललं आहे. पण मी तसल्या फालतूकपणा माझ्या चॅनलवरती केलेला नाही. जितकं पॉझिटिव्ह होईल तेवढ्यानंच मी तेवढं करत गेलेले आहे आणि तेवढं माझं यश मला तिथंपर्यंत मिळालेलं आहे. तर परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं, म्हणजे आता पाच सहा दिवस झाले त्या व्हिडिओला, तर त्या व्हिडिओमध्ये तो मी साहजिकच बोलून गेलते की इथून पुढे काय मी व्हिडिओ करणार नाही. कारण कसं आहे ना ताईंनो, सासरवाशी नाही शेवटी मी सुद्धा, खरं सांगायचं तुम्ही मला व्हिडिओमध्ये पाहताय, ह्याच्यात बघताय, म्हणजे मी काय सेलिब्रिटी किंवा मोठी कोण हे नाही आहे. सर्वसामान्य कुटुंबातली तुमच्यासारखीच मिडल क्लास घरातली आहे. मी पण सासरवाशीन आहे, मला पण काही लक्ष्मण रेषा आहेत. काही गोष्टी उगाच अवचित चुकीच्या घडल्या तर त्या उगाच फॅमिलीला मॅट करू शकतात प्रॉब्लेम. म्हणजे तसा काय प्रॉब्लेम होत नाही, पण एक असतं ना, आपण राहतो समाजात वावरतो, एक नाव असतं, एक गाव काहीतरी असतं, माणसाला थोडंसं खच्चीकरण झाल्यासारखं वाटतं. म्हणून माझ्या तोंडातून ते गेलं की पुढे जर जास्त काही प्रॉब्लेम झाला तर मग मी यूट्यूब नक्कीच बंद करेन, कारण जर माझ्या कुटुंबावर किंवा माझ्या फॅमिलीवर काय हे आलं तर पुन्हा ते सहन होणार नाही. त्याच्यापेक्षा आपणच इथून माघार घेतलेली बरी असं मला वाटलं. पण ते त्याच्यासाठी मी बोललेलं. पण त्या व्हिडिओखाली तुमच्या इतक्या साऱ्या कमेंट आल्या, इतक्या साऱ्या, आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीनं माझ्या मला चांगला सपोर्ट केला, तुम्ही केला, प्लस माझ्या सगळ्या फॅमिलीनं सांगितलं काही होत नाही, बिंदास्त व्हिडिओ कर, बघू काय झालं तर आपण बघू. हे सगळ्या माझ्या फॅमिलीनं सुद्धा मला सपोर्ट केला, प्लस माझे रिलेटिव्ह सगळ्यांनी अक्षरशः मला फोन करून सांगितलं की बिंदास्त करत जा, काय असल्यांचं ज्यांचं काय म्हणजे I D खरा नाही आहे, ज्यांच्या I Dila D P नाही आहे, फोटो नाही आहे, त्यांचं कुठं नाव गाव नाही, का म्हण त्यांच्यासाठी हे करतात, हे असली लोकं अशी असतात आणि ह्याच्याशिवाय सुद्धा पुढं जायला मिळत नाही. आणि मी पण अशी काही भित्री वगैरे नाही आहे, फक्त माझा काय प्रॉब्लेम आहे ते का की पुढं पाहिजे असलं माणूस बोलणारे, हे मागणं चाळे करणारे मला सुद्धा ते खपत नाहीत. म्हणजे पुढं पाहिजे आहे, पुढं असते ना तर कोण कमेंट करणारी, मग मी तिला दाखवलं असतं काय चीज आहे, माझ्या पुढं उभी पण राहू शकली नसती एवढी, मग मी खतरनाक आहे, खरंच सांगते तुम्हाला. पण ना पुढचं माणूस व्यवस्थित आहे, माझ्या चॅनलवरती मी कधीच तसली घाण केलेली नाही आहे आणि इथून पुढं पण कधी होणार नाही. फक्त पुढच्याच व्यक्तीने येऊन ती केली आणि आता मग थोडंफार तरी मग तोंडातनं तेवढं निघणारच, पण ते असं काय माघारी सगळं आहे. त्याच्यामुळे परत विचार केला की काय मी पण हे करून बसले. फक्त असं कधी कधी वाटतं की हे जाणून बुजून कोणीतरी करतंय, हे मात्र नक्की आहे, तेवढं समजायला समजलंच असेल. पण तुम्ही जो काही प्रतिसाद दिला ना त्या व्हिडिओवरती, बापरे. आणि अजून पण रोज व्हिडिओ येत, कमेंट येत आहेत, साधा शॉर्ट टाकला तरी व्हिडिओ येतात की ताई काही पण दाखव पण व्हिडिओ टाक, करमत नाही, तुझे व्हिडिओ बघितल्याशिवाय करमत नाही. तर खरं सांगू का ताईंनो, व्हिडिओ बंद करायचे म्हणून हे चार पाच दिवस व्हिडिओ खरंच असं नाही की मी टाकले नाहीत. हा जो तुम्ही आत्ता व्हिडिओ बघताय ना, हा म्हणजे हे शूट जे बघतायत ना, हा पण अर्धवटच व्हिडिओ आहे ताईंनो. पुढे जाऊन कारण म्हणजे आता मी तुम्हाला सांगतेच, आणि रेसिपी मी तुमच्याशी नेहमी शेअर करते, तर रेसिपीबद्दल मी आत्ता काही बोलत नाही. ह्या गोष्टी ठराविक क्लिअर करणं गरजेचं आहे, कारण पुढचे दोन दिवस पण अजून व्हिडिओ येणार नाहीत. तर काय प्रॉब्लेम झाला, हा व्हिडिओ मी शूट करत होते, मला वाटतंय हा व्हिडिओ गुरुवारचा आहे का शुक्रवारचा आहे, बहुतेक हा व्हिडिओ गुरुवारचा असेल शूट केलेलं. तर मी हे सगळं संध्याकाळचं इव्हिनिंगचा स्वयंपाकाचा म्हटलं इव्हिनिंग रुटीन शेअर करावं, आणि हे सगळं करता करता बऱ्यापैकी माझं सगळं शूट झालं. आणि शेवटच्या थोड्या ह्याच्यासाठी ना माझा मोबाईल हातातून नाही, ट्रायपॉडमधून ट्रायपॉडवरनं पालता पडला. तर पालता पडल्यानंतर झालं त्याचं गेलं सगळं, स्क्रीन गार्ड फुटलं, त्याच्या आतली काच फुटली, डिस्प्ले होता त्याचा दिसत होता पण टच पॅड पूर्ण सगळं असं ते आणि क्रॅक झालेलं. मग झालं दोन तीन दिवस मोबाईल सॅमसंग केअरला ठेवलेला, सातारलाच द्यावा लागतो, कारण मोबाईल माझा हा महागातला आहे त्यांना, त्यामुळे मी लोकल गोष्टीत म्हणजे लोकल दुकानात इथे नेला नाही. कारण जेव्हा आपली महागातली वस्तू असते ना, कधीही लक्षात ठेवा, कंपनीची चांगली महागातली गोष्टी असली की त्या त्या कंपनीला दाखवलेलं चांगलं. एक दोन दिवस तिथे मोबाईल रिपेअर चांगला सगळं झालं. आणि काय होतं, मोबाईल सगळा खोलल्यामुळे ना आपलं सॉफ्टवेअर काय म्हणतात ना, तो काहीतरी प्रॉब्लेम होतो. झालं, मोबाईल दुरुस्त करून घरी आला दोन दिवसांनी, म्हटलं आता व्हिडिओ बनवूया. तर झाला एक प्रॉब्लेम की कॅमेरा पूर्ण इरोर होतोय. मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले, सगळं बघितलं, पण फोनवाला म्हणजे फोन दुरुस्त करणाऱ्यांना पण विचारलं तर ते म्हणले तुम्ही काय करू नका, ते सॉफ्टवेअर हे करावं लागतं, मनाने असं करू नका काही की जेणेकरून परत प्रॉब्लेम होईल, म्हणून मग मी हात लावणार नाही. झालं, परत शुक्रवारी कोणवारी रविवारी शनिवारी काहीतरी भारत बंद अशी हाक होती, बरीच दुकानं बंद होती, हे होती, शनिवार रविवार सुट्टी त्या दुकानाला. मग झालं, कॅमेराच मोबाईल सगळा चालू आहे, मी तुम्हाला कमेंटचे रिप्लाय देते करते, तुम्हाला दिसते मोबाईल चालू आहे, कॅमेरा पूर्ण ॲक्सेस इरोर असं दाखवते. तर ते सगळं त्यांच्याकडून झालेलं आहे. तर आणि इथं बघितलं मी दुरुस्त करायला इथे लोकलमध्ये घेऊन गेले, तर त्यांनी इथे खूप खर्च सांगितला. मग ते म्हटले नको, आम्हीच ते केलेलं आहे आणि बरोबर तुम्हाला करून देतो या. तर जायला कोण नाही सातारला, आता इतकं सारखं कोण मोबाईल घेऊन जाणार आहे सांगा. मग त्याच्यामुळे आता पडला आणि उद्या मिस्टर म्हटलेत आता एक आहे मुलगा ओळखीचा, त्याच्याकडे देतो आणि तो घेऊन येईल म्हणून करून. एक पाच मिनिटाचं काम आहे, पण ते त्यांच्याकडंच करणं गरजेचं आहे. परत इथं काय सगळं डाटा वगैरे गेला, कारण डॉक्युमेंट सगळं मोबाईलमध्ये माझ्या आहे, कारण पोरांचं सगळं ह्याच मोबाईलमध्ये आहे खरं तर, कारण मिस्टरांचा मोबाईल त्यांचा त्यांच्याकडं असतो.
त्यांची बिलं त्यांचं सगळं त्याच्यात असतं, मुलांचं सगळं माझ्या मोबाईलमध्ये असतं. हा सगळा त्यांना मोठा मोबाईलचा घोळ झालेला आहे. आणि तुम्ही म्हणाल मग मोबाईल घ्यायला काय होतंय, तर हा सुद्धा ताईंनो माझा मोबाईल भारीतला आहे आणि दो इतकी क्लिअरिटी आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला बघता खूप क्लिअर आहे. मला सगळेजण म्हणजे नवीन ताई व्हिडिओ करणारे सुद्धा विचारतात की अगं मोबाईल कोणता वापरते किंवा काय क्लिअरिटी एवढी कशी आहे मोबाईलला, तर मोबाईलच ताईंनो चांगला आहे म्हणून तो बदलायचा नाही. आणि कमी पैशात तो व्यवस्थित होत होता आणि कंपनीतनं मेन होत होता, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. तरी हा सुद्धा व्हिडिओ ना आज मी आधी शूट केलेला पण एडिटच केला नव्हता. शेवटी आज इतक्या कमेंट आल्या. आज आहे सोमवार म्हणजे आज गोकुळाष्टमी आहे, तर हे पहिलं थोडंसं शूट केलेलं होतं, मग ते सगळं शेवटी एडिट केलं आणि तुमच्याशी बोलावं म्हटलं, तुम्हाला सगळ्यांना सांगावं. तर हा व्हिडिओसुद्धा आत्ता तुम्हाला आला ना तरी पण ना उद्या मात्र माझा मोबाईल आता तिकडे जाणार आहे, म्हणजे दुरुस्तीला, पुन्हा एकदा दुरुस्ती म्हणजे आता ते सेटिंग ते सॉफ्टवेअर मारणार वगैरे त्याच गोष्टी होणार त्या मोबाईलच्या. आणि तिथून पुढे मग उद्या तर काय मग मी मंगळवारी शूट नाही करू शकत, मग बुधवारी मी शूट करेन आणि मग गुरुवारी तुम्हाला पुन्हा व्हिडिओ येत. तोपर्यंत जुने व्हिडिओ बघा. आणि जे काय झालं गेलं ते तर मी म्हणजे माझ्या सपोर्टला ना खूप खरंच सांगते, तुम्ही एवढ्या सगळ्याला सोनाली ताई आली आणि त्याच्यामुळे ना एक ही आलं. आणि मी पण काय घाबरट वगैरे नाहीच आहे. मग जसं की मी म्हटलं पुढून माणूस नाही ना, ते त्याला ना दिसतंय ना त्याला डोळे ना त्याच्या कान ना काय दिसलं ना त्याचा हात दिसला आणि त्याच्यावर काय वाद घालावं हे मला पण काही गोष्टी समजतात. पण ना असतं ना असं खेचाखेची का म्हणून करतात. आणि बापरे ताईंनो तुम्ही खरंच म्हणजे असं म्हणतात ना दहा टक्के जरी नालायक लोक ह्या समाजात असली ना तरी ऐंशी नव्वद टक्के तर खरंच चांगल्या लेडीज आहेत. कारण मी नेहमीसारखी म्हणते की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला मागं खेचण्याचं काम करते, पण ते माझं चुकीचं आहे. सगळ्याच अशा नाहीत, कारण तुमच्या ज्या कमेंट होत्या ना एकमेकीच्या कमेंट तुम्ही पाहिल्या आणि बापरे निगेटिव्ह कमेंट करणारे तर काय बोलायचं काम नाही, इतक्या कमेंट करत होते आणि तेच डिलीट करत होते. आता काय हसावं का रडावं कळना. आणि मला तर जास्तच आश्चर्य वाटलं, कारण माझं चॅनेल ताईंनो तुम्ही बघताय मी दोन वर्ष झालं चालवते हे चॅनेल, फक्त आपले अजून सध्या पाच हजारसुद्धा क्रॉस केले नाहीत. खूप ताई कमेंट करतात की अगं तू खूप डिझर्व करते, म्हणजे तुला व्ह्यूज खूप पाहिजे आहे तुझं चॅनेल पुढं. पण काय होतंय ना माझं चॅनल एका गोष्टी म्हणजे मी आता जेव्हा माहेरी गेलते ना तेव्हा माझ्या भावाला भावानं सगळं हे केलं तर बघितलं त्याने, तर माझं चॅनल कुठं अडतंय कुठं थांबतंय, कारण निगेटिव्ह कोणतीच गोष्ट माझ्या चॅनलवरती ताईंनो आजपर्यंत झालेली नाही आणि मी ती होऊन पण देणार नाही. ना निगेटिव्ह थंबनेल ना बोलणं काहीच निगेटिव्ह नाही. त्यामुळं जिथपर्यंत चांगली लोकं आहेत ना ताईंनो तेवढ्यांनाच माझं नोटिफिकेशन जाते. म्हणजे मला ते सगळा मी ॲनालिसिस काढला माझ्या चॅनेलचा, मागे माहेरी गेली तेव्हा मग माझा भाऊ म्हटला की अगं तुझं चॅनलचा ते होतं की म्हणजे जेवढं चांगलं थोडीच लोकं, म्हणजे आता बघू शकताय केवढी कमी लोकं चांगलं बघायला उत्सुक आहेत आणि वाईट बघायला किती लोकं.
आहेत. मग तो मला म्हटला की ते तिथंपर्यंतच तुझा व्हिडिओ पोचतोय, तू जर निगेटिव्ह थंबनेल, निगेटिव्ह टायटल वगैरे टाकले तर चांग लगेच तुझं चॅनल अजून ग्रोथ होईल. पण नको बाबा म्हटलं, हे आहे ते ठीक आहे, चांगलं आहे एवढंच, आपल्याला निगेटिव्ह काय करायचं नाही, पसरवायचं नाही, कारण आपण काय अशा ह्याच्यात राहत नाही की काय तर फालतू. आणि जर दाखवायलाच काय नसेल तर मी मनाचं तर काय, एक दिवस खोटं सांगू शकते, दोन दिवस खोटं सांगू शकते, काय तर निगेटिव्हिटी पसरू म्हणजे व्ह्यूज येण्यासाठी थंबनेल वगैरे देऊ शकते, तिसऱ्या दिवशी मी तरी काय देणार आहे, आणि नाही तर ते काय देऊ, म्हणजे चांगलं असताना माझं वाईट करायचं नाही थोड्याफार व्ह्यूज आणि थोड्याफार पैशांसाठी ताईनो. त्याच्यामुळे मी कधीच तसे चॅनेलला थंबनेल वगैरे लावले नाहीत, इथून पुढे पण नसणार, असू दे कसं जाईल तसं. मला मिस्टर पण म्हणले काय नाही बिंदास्त कर, काय पैशासाठी नाही, तुझा वेळ जातोय, तुला काहीतरी हे होतंय ना, असं करायचं. आणि ते आता शेवटी ना आमच्या घरात पण उद्योगधंदा आहे, तर मला सगळ्यांनी समजवलं की अशी किती छप्पन्न लोकं दारात उभा राहतात डिमोटिवेट करायला, त्यांना कसं डील करायचं ते ज्याचं त्या म्हणजे समजलं पाहिजे. असं घरातल्यांनी सुद्धा मला समजवलं की एवढं हे करायचं नसतं, कारण माझ्या घरातले सुद्धा सगळेजण व्हिडिओ बघतात, सगळं होतात. मला तर मिस्टरांनी सांगितलं बिंदास्त कर, काय असलं हे करायचं नाही. रोज असली चार पाच माणसं मला न भिडतात, अशी विचित्र असतात जी की स्वतःलाच खरं म्हणतात किंवा काहीतरी वेगळीच असतात. तर मग मला ते एक हे झालं, माझ्या बहिणींचे फोन आले, सगळ्यांनी मला सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्यांनी हे केलं, तुमचा सपोर्ट, त्याच्यामुळे व्हिडिओ तर येतील. फक्त प्रॉब्लेम ताईंनो हा होता. आणि त्या ज्या मूर्ख नालायक बायका आहेत ना, तर त्यांचं I D वगैरे मी चेक केले ताईंनो, तर सगळ्या म्हणजे जिथं जिथं वाईट बोलायचं आहे ना तिथं तिथं त्यांची नावं निघालेली आहेत. त्याच्यामुळे मला पण समजलं की असं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये ताईंनो तुम्ही पाहिलं की गुलाबजाम बनवले, तर छोटे मिनी व बटाटे वडे मी बनवणार होते, डाळ भाताचा सुद्धा कुकर झालाय. इकडं मिनी बटाट्यासाठी मी बेसनाचं हे करत होते. तर इव्हिनिंगचं रुटीन आहे, संध्याकाळचा उपवास सोडायचं म्हटलं की आता रोजच असलं जेवण चाललेलं आहे, कारण उपवासच आहेत, चतुर्थी आली, हे आलं, मंगळवार आला, शुक्रवार आला, असे उपवास घडत आहेत, मग ते रोजचं जेवण होत आहेत. तर मी नेहमी ना असे छोटे मिनी बटाटे वडे कायम करते बघा चटणीभर खायला, त्याच्यासाठीच पीठ हे मळलेलं आहे. पण ताईनो खरं सांगू का, तुम्हाला काय वडे वगैरे दिसणार नाहीत, भाजी बॅटर मी कसं तयार केलं ते सुद्धा तुम्हाला दिसलं. त्याच्यानंतर माझं मोबाईलचा हा प्रॉब्लेम झालेला आहे, होईल मोबाईल दोन दिवसात, आता आज आहे सोमवार, उद्या मंगळवारी मोबाईल जाईल आणि तो संध्याकाळी येईल, मंगळवारी संध्याकाळी. मग बुधवारपासून शूट आणि गुरुवारपासून व्हिडिओ रेग्युलर येतील. असंच प्रेम ताईनो करत राहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक व्हिडिओला जरूर करा, कमेंट्स करा, तुमच्या सजेशन द्या आणि तुम्ही बोलतात छान, चुकत असेल तिथे सांगा, पण नसे आवडत असतील त्या गोष्टीसुद्धा तुमच्या शेअर करा. माझ्या काही चुकलं असेल म्हणजे पुन्हा पुन्हा तेच शब्द येतात, कारण आता पाच सहा दिवस झाले व्हिडिओ पण नाही येत आणि त्यात ते डोक्याला म्हणजे त्रास नाही पण असतोच की विचार. आपण शेवटी किती जर म्हटलं तर चांगल्या घरातले चांगल्या समाजात राहणारे तसला विचार म्हणजे येणारच ना मनात विचार की माझे व्हिडिओ सगळे बघतात तर काय विचार करतील, काय पण असं बोललं जातं आपल्याबद्दल. पण ठीक आहे, आता सोशल मीडिया सगळेजण सर्रास वापरतात आणि मी खरंच आतापर्यंत सांगू का, खरंच जरा अशी दचकूनच राहिले बरं का यूट्यूबच्या बाबतीत. मी कोणाला कधी माझे व्हिडिओ शेअर नाही केले, रिलेटिव्जमध्ये कधी कोणाला म्हणलं नाही सबस्क्राईब करा, कारण मला अशी थोडीशी भीती वाटायची की अरे कोणतर काय तर म्हणेल की काय हे क काय करत बसले काय. पण आता ना मी एकदम निडर बिनधास्त झाले. आता कोण काय म्हणेल आणि काय नाही त्याचा मला खरंच आता इथून पुढे फरक पडणार नाही, कारण सगळेजण सोशल मीडिया वापरतात आणि मीच काय एवढा सगळ्यांचा विचार करत होते असं मला वाटत होतं. पण आता नाही, बिनधास्त मी व्हिडिओ ताईंनो टाकणार आहे आणि त्याला तुम्हीसुद्धा सपोर्ट करताय, करत राहा. आणि नवीन कोणी ताई असेल तर प्लीज सबस्क्राईब जरूर करा. आणि इथून पुढे हे काय ते विषय आपल्या चॅनेलवरती चालणार नाहीत. तुम्हाला जसे क्लिनिंगचे म्हणजे हे रेसिपीचे व्हिडिओ आहेत ते येत राहतील. तर इथं मी ना चवळीची रस्सा भाजी करत आहे. कांदा टोमॅटो छान भाजून घेतला, कढीपत्ता टाकला, लसूण खोबरं टाकलं, थोडीशी हळद, लाल मिर्च पावडर, धने पावडर, बेसिक मसाले सगळे टाकले आणि घरची आपली चटणी आहे तीसुद्धा थोडी टाकलेली आहे. तर रो आधी मी तुम्हाला दाखवलं की मी पनीर करणार होते, पण ना कधी कधी उपवासा दिवशी ग्रेव्हीचं जेवण म्हटलं की पित्त होतं, डोकं दुखतं, त्याच्यामुळे नकोसं वाटतं. त्याच्यामुळे आज असं साधं सिंपल केलेलं. तर इकडे मसाला चांगला भाजून घेतला आणि चवळीसुद्धा अशी गीर शिजवली, कारण संध्याकाळी खाणार आहे म्हटल्यानंतर ती शिजवलीच पाहिजे आहे चांगली. तर चवळी आता शिजलेली छान त्यात टाकली. आणि जर सुकी भाजी करायची असेल ना टिफिनला तर तुम्ही अशी करू शकता ताईंनो. आणि जर आता मला संध्याकाळी रस्सा भाजी हवी होती म्हणून मग मी त्यात पाणी ॲड केलं आणि एक दोन चमचे ना शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलेलं, कोथिंबीर टाकली आणि अगदी बघा एवढूसा गुळाचा खडा टाकला. रस्सा भाज्या कडधान्यांच्या करताना ताईंनो गुळाचा खडा नक्की टाका, बघा चव एक म्हणजे सात्विक जेवणासाठी म्हणतात. तर ताईंनो इथंपर्यंतच हा व्हिडिओ शूट होता. व्हिडिओचा मी इथंच एंड करते. दोन चार दिवसात व्हिडिओ येत.